To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Baiko. Happy birthday to you.
चला, आता आज मॅडमचा बर्थडे आहे, पण कालपासूनच नाही, हां, कालपासूनच ती तापेनं एवढी फणफणली आहे आणि सर्दी खोकला पण जाणवत आहे, त्याच्यामुळं पडलेलीच आहे आणखीन ती झोपलेलीच आहे. तर आता काहीतरी बड्डेचं प्लॅनिंग करायला लागेल, पण आता आता बाहेर जाऊ की नाही माहीत नाही, किंवा बाहेरचं खायला पण माहीत नाही ते खाऊ शकेल की नाही. चला बघूयात. आता मला एका ठिकाणी जायचं होतं बाहेर, बँकेत काम होतं म्हणून, तर मी तिकडे चाललो आहे. पण बघू आता आल्यानंतर काहीतरी होईल प्लॅन.
Good morning. तर खरं तर गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून <laughs> चालली आहे. 12 वाजलेत आणि सकाळपासून थोडासा आरामच केला. जसं कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं की तब्येत बरी नाही आहे, बर्थडेसुद्धा आहे. सकाळी 8, 8:30 वाजता निवांत उठले आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांचे कॉल्स चालू झाले. थोडं वरण भात लावला, तो नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आराम केला. काही व्हिडिओ एडिटिंगचे बाकी आहेत भरपूर. खरं तर एडिटिंगचे व्हिडिओ बाकी आहेत, पण आता जसं तुम्ही व्लॉग्स बघता, एकाचं झालं की एकाचं काही नाही काही चालूच आहे, त्याच्यामुळे मला एडिटिंगला पण वेळ नाही मिळत आहे आणि शिवाय जे व्हिडिओ शूट करायचे त्याच्यासाठी सुद्धा वेळ नाही मिळत आहे आणि पेंडिंग काम भरपूर आहे असं झालं आहे. पण असो, आता ताप चेक केला तर 101 वगैरे आहे माझा ताप. थोडंसं बरं वाटते रात्रीपेक्षा. रात्री भरपूर ताप होता. आणि मनूसाठी इथे जेवण बनवलं आहे. होममेड सेरेलॅक जे होतं त्याच्यामध्ये थोडंसं खजूरचं पाणी मिक्स करून थोडंसं स्वीटनेससाठी ॲड केलं, कारण जेव्हापासून तब्येत खराब आहे ना ती काहीच खात नाही आहे, फक्त दुधावरती. आणि त्याच्यामुळे ना रिकवर व्हायला पण वेळ लागतो, कारण प्रॉपर इंटेक नसेल ना तर मग खूप जास्त वेळ जातो. आणि बाकी माझ्या तब्येतीचं म्हणाल तर टॅबलेट्स वगैरे घरीच घेतले आहेत, अजून काही हॉस्पिटलला नाही गेली आहे, कारण आता मला कुठल्या कुठल्या टॅबलेट्स घेऊ मला हे नाही कळते. पहिल्याच त्या खूप साऱ्या टॅबलेट्स आहेत, आता ह्या घ्यायच्या सोबत मनूमुळं काही टॅबलेट्स घ्यायला जमत नाहीत, सो ते थोडंसं होतं आहे. पण ठीक आहे, ज्या मी घेऊ शकते त्या घेतल्यात. आणि ती पण उठली आहे, ती उठायच्या पहिलेच इथे मी तिचं जेवण बनवून ठेवलं, जेणेकरून ना ती उठली की तोपर्यंत थंड होतं आणि नंतर मी तिला देऊ शकेल. तिला झोळीमध्येच उठून बसायचं. उठून बसायचं का? आ काय करायचं उठून? आ आज थोडीशी मनू, ए मनू, <clears throat> Manu good morning. आज थोडंसं हसायला येते, नंतर 2-3 दिवस एकदम शांत शांत झालं होतं बाळ, हो ना? चला तू नको येऊ, मी काढते तुला.
सगळेजण असे आजारी असतील ना, म्हणजे तब्येत खराब असेल ना, तो खूप प्रॉब्लेम होतो, कारण कोणी कोणाची काळजी घ्यायची नाही तेच कळत नाही. <laughs> असं होतं आहे. पण सध्या सर्दी वगैरे आहे, ताप थोडा कमी झाला आहे माझाही आणि मनूलाही थोडंसं बरं वाटते कालच्यापेक्षा, म्हणजे टेम्परेचर कमी आहे. आणि त्यामुळे थोडीशी हसती येते.
मम्माचा हॅपी बर्थडे आज. तू हॅपी बर्थडे म्हणली का? म्हणली का हॅपी बर्थडे? चल, आपण म्हणूयात हॅपी बर्थडे. चल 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 इकडे, मम्माला हॅपी बर्थडे म्हणूयात. Happy birthday mamma.
Thank you बेटा. हां,
Happy birthday.
काय
Happy birthday mamma.
माझ्याकडे चला, उठा उठा उठा. Good girl, good girl.
रडायला लागली का?
काय झालं तिला? जेव्हापासून ताप आहे ना, तर तेव्हापासून तिला असं वाटतं मी सारखं कडेवर घेतो आणि असं जवळ घेऊ तिला असं वाटायला.
खळीले इथे.
हो का? पप्पा जवळ पण नाही जायचं? हा, नाही जायचं.
चल म्हणू बाहेर, आपण बाहेर चल.
यो यो.
चल बाहेर जाऊयात आपण. जायचं का बाहेर? बाहेर जायचं का? हा हा, जायचं बाहेर जायचं. <laughs>
बाहेर शब्द त्याला इतका कळलेला गेला आता दरवाजाकडे.
आज नेलंच नाही ना, आज नेलंच नाही ना.
सकाळी नेलं नव्हतं का?
नेलं होतं ना मी खरं सकाळी.
त्याला काय नाही, दोन टाइम छानच वाटतं.
हा.
बाहेर जायचंय? हा, जायचंय बाहेर? बाहेर बाहेर नको नको, पिकूला नको, पिकूला नको. आपण सगळे जाऊ. चला चला, आपण जाऊ. चला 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 चला.
जा जा पण.
पिकूला नको.
नको लेकराला तसं.
त्याला बाहेर एवढं कळलंय ना, त्याच्यामुळे त्याला आमच्या आधी पहिले बाहेर जायचं असतं, है ना?
<laughs> मग बड्डेचं कसं करायचं का नेमकं? काय प्लॅन?
बर्थडे आज असा बर्थडे वाटलाच नाही माहितीये का? ती सांगतीये. <laughs> म्हणजे नुसतं सकाळपासून नुसतं इतकं डोकं दुखतंय आणि ताप आणि हे ते. ओ म्हणून काय झालंय
दुखण्यामध्ये माझ्या पण बड्डेच्या वेळेस मला दुखणं आलं होतं ना.
तुम्हाला पण सेम तसं. फक्त लोकांचे कॉल, अरे फक्त कॉल्स येतात सगळ्यांचे, म्हणून मला असं वाटतंय बर्थडे, आणि मेसेज आलेत म्हणून बर्थडे वाटतंय, नाही तर असं बर्थडेचा फीलच येत नाहीये. आणि आजकाल माझं असं व्हायला लागलंय, मी जेवढे पण प्लॅन करते ना मी असं करायचं, ते तसं होतच नाहीये. नोटीस केलं तुम्ही?
आजारी पडल्यामुळं किंवा
नाही नाही नाही, काही कारण असो. आता तिकडे जायचं होतं ज्ञानूकडे, ते झालं नाही. हां, त्याच्यानंतर ते सिल्वर प्ले बटन ओपन करायचं आहे, अनबॉक्सिंग, ते अजून राहिलंच आहे तब्येती याच्यामध्येच.
ते आणखीन झालं नाही.
आता इथं बर्थडेचं पण हे आजचं मी प्लॅन केलं होतं, सकाळी सकाळी मस्त मंदिरात जाऊयात, त्याच्यानंतर आपण कुठेतरी बाहेर जाऊयात, मनूला पण घेऊन, हे असं संध्याकाळी असं असं थोडंसं प्लॅन केलेलं, ते पण.
पण कशातच शुद्धच नाही तुला.
आणि आपलं दुखत असेल तर ठीक आहे हो, हिचं पण ते त्याच्यामुळे असं वाटतं नको उगाच बाहेर जायचं, अजून काहीतरी वेगळं.
हा ना.
नको ना, चल चल चल.
चलो.
आता छान उभरता येईल आम्हाला नवीन माइलस्टोन. हां, ओ ओ ओ ओ.
चला चला मम्माकडे चला. कुठे आहे बड्डे गर्ल? कुठे बड्डे गर्ल?
ही बघा ना किती नादी लागली याच्या.
काय ते?
हातातून पडले तिच्या.
<laughs> खाय ना ती गोळ्या जाते ना आतमध्ये.
नाही, मी बंद करते, तिला इतकी मज्जा वाटेल. केक घेऊन आलात तुम्ही?
Happy birthday.
Thank you. पण माझा आज केक कट करण्याचा सुद्धा मूड नव्हता माहिती का.
मी कट करतो, खा.
तुम्ही पिकूला घेऊन जातो म्हणलात, त्याला घेऊन गेला तर केक घेऊन आलात का?
नाही, मी त्याला अगोदर घेऊन वापस आलो आणि मग केक आणायला गेलो.
मध्ये पडले.
आपण मस्त केक कट करूयात, मस्त खाऊयात. आणि मग तू गोळी खा.
<laughs> ड्रेस चेंज करू.
<laughs> हां कर ना मग, असं थोडीच कट करणार आहेस केक.
ड्रेस घेऊन ठेवला मी एवढा बर्थडेला.
हा ना, मग म्हणूनच मस्त रेडी हो, म्हणजे तुला पण थोडंसं फ्रेश वाटेल.
आता फक्त चेंज करते आणि बाकी काही करत बसत नाही.
हां, चेंज करून मेकअप बिकअप काय नाही, फक्त नॉर्मल स्माईल करायचं फेस आणि कट करायचं केक.
आणि
चलो फिर.
चालतंय, चला. तर ड्रेस चेंज केलाय आणि थोडीशी तयार झाली. म्हटलं आता केक कट करायचा आहे, एवढं यांचं पण चाललंय, तर म्हटलं आपण आता जरा चेंज करू. थोडीशी लिपस्टिक वगैरे लावून थोडे रेडी झाली आहे. बाकी काहीच नाही केलं, जसं आहे तसं आहे. कारण काय होतं, इच्छा जर नसेल ना तर मग काहीच नाही करू वाटत नाही, तर मग काय कोणी सांगायची पण गरज नाही आपल्याला की तू मेकअप कर किंवा काय म्हणून. पण आज खरंच इच्छा नव्हती, पण आता त्यांनी केक पण आणलाय आणि बाहेर पण जायचं म्हणत होते, पण बाहेर म्हटलं आता तब्येती खराब सगळ्यांच्या आणि परत बाहेर जाऊन कशाला अजून जास्त काहीतरी त्रास करून घ्यायचा, त्याच्यापेक्षा म्हटलं नको, आपण घरच्या घरी फक्त केक कट करू. आणि ठीक आहे, एखादा बर्थडे जर असं सेलिब्रेट झाला तर काही हरकत नाही एवढी. हां, माऊचं बघा काय चाललंय.
हा ना, ती वळ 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 शांत बसत नाही,
<laughs> छान,
शांत बांधून ठेवायला लागते हिला आता. तिचे पाय बांधून, हात पाय बांधून ठेवायचे आता.
चला जास्त उशीर न करता केक कट करून घेतो मग.
चल मग, चल मग, चल चल इकडे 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 चल, इथं इथं बस, चल तू, चल चल इकडे बस बस.
त्याला तर पहिल्यांदा पाहिजे.
उघडू का?
उघडा. मागच्या वेळेस ज्ञानू पण होती की नाही आपल्यासोबत सेलिब्रेट करायला, यावर्षी पण ती इथे असती तर.
आमच्या ज्ञानच केक आणला होता.
हो. <laughs> मनु कोण केक कट करणार? मनु करणार? हा, कोण करणार आणि खाणार कोण?
चल, हॅपी बर्थडे करूयात आपण. हॅपी बर्थडे मम्माचा, हॅपी बर्थडे
मनु, मनुला आज केक खायचा पण असेल. हा
मम्माचा, हॅपी बर्थडे
चल.
Happy birthday.
Happy birthday, happy birthday. घे ना केक.
केक.
नाही.
हां मनू, चला मम्मासोबत केक कट करा. किती वर्षाची झाली मी?
27.
पिल्या बघ, बघता बघता मी 27 वर्षाची झाले.
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear बायको, हॅपी बर्थडे टू you.
अरे वा, केक तर एकदम यमी यमी दिसतोय.
थांब, चलो, Happy birthday.
Thank you.
मग कसं सगळं पूर्ण तोंड उघडलं तुझ्यासारखं. हा, आवडलीच असलं की कसं तोंड उघडते, नाहीतर
गोळ्यांसाठी का?
हम्म?
गोळ्यांसाठी.
हा है ना.
तुला नको माऊ, तुला नको,
आता मी खाणार.
पप्पाला देऊया आपण.
सो यम्मी. तुझ्या तोंडाला पाणी सुटलंय.
हां चल चल, आम्हाला चालायचं आता. चला चला चला. ते नाक कोण पुसणार आहे? हा, नाक कोण पुसणार आहे? हा चला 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 चला. <laughs> बघा, म्हणजे उठून उभारली आहे आणि उभारून परत तिला माझ्याकडे यायचंय. थांब एक मिनिट. रुमाल कुठे तुझा? रुमाल कुठे? हा, किती वळवळ करते का म्हणून? आणि तिची एवढी घाई आहे ना आता सगळ्या गोष्टींची, म्हणजे आता ती पोहल्यासारखं रांगत होती पहिले, त्याच्यानंतर तिने अशी थोडीशी गुडघ्यावर रांगायली हे आत्ता आत्ताच, आणि लगेच आता तिला उभं राहायचंय आणि चालते पण आता ती थोडं थोडं एक एक पाऊल पुढं टाकायला बघती असं आहे. आणि बाकी आजचा दिवस जो काही एकदम रॉ होता तो तुमच्यासोबत शेअर केला जसं आहे तसं, कारण आज काही गोष्टी तेवढ्या स्पेशल नाही झाल्या, पण एक गोष्ट स्पेशल होती, कारण या बड्डेला म्हणू होती आमच्यासोबत, जी की खूपच स्पेशल गोष्ट आहे. कुठे बाहेर जाणं, केक कट करणं ह्या गोष्टींपेक्षा जास्त स्पेशल. आणि बाकी गोष्टी तर करूयात म्हटलं नंतर कधीतरी, जेव्हा सगळ्यांची तब्येत हे बरी होईल तेव्हा. आणि आता जवळपास सगळे रिकवर झालेत, म्हणजे मला पण यांनी आज घरी होते, जे काल पण घरीच होते, त्याच्यामुळे मग वेळोवेळी सगळ्या टॅबलेट्स देणं हे ते सगळ्या गोष्टी केल्यामुळे मला पण बरं वाटते. म्हणजे ताप नाही आहे, पण आता घसा खवखवणं आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत चालू.
मी घरी नसतो तर आज खाल्ले असते का गोळ्या?
तुम्ही नसता तर <laughs> मी घेतलंच नसतं, कारण
हा, तशीच पडली असती, जेवली असती का नसती हा पण प्रश्न होता वेळेवर.
हां ना, मला इच्छाच नव्हती उठण्याची.
हा ना.
आणि मला खरंच गोळ्या घेण्याचा इतका कंटाळा आहे, म्हणजे नकोच वाटतं पहिल्यापासून मला असं होतं. पण आज हे होते घरी, त्याच्यामुळे मग ते थोडंसं, आणि नंतर एकदम तरतरी आली, मग थोडेसे कामं केले आणि <laughs> थोडंसं फ्रेश हे झाले, नाही तर दिवसभर असं कसं तरी होत होतं मला.
हम्म.
आणि त्यात आता ना
नाही, पण लवकर बरं व्हायला पाहिजे बाबा. मला ते 4 दिवस कसं झालं माझं मलाच माहिती आहे. तू तरी लय लवकर बरं होतेस माहिती आहे, तसं माझं नाही आहे.
ते काय होतं माहिती का, तुम्ही ऑफिसला सुट्टी घेतली, तुम्ही रिलॅक्स राहू शकता ना. मला असं पहिले कसं मी रिलॅक्स राहू शकत होते, पण आता तसं नाही ना.
हा.
म्हणजे मनूमुळं माझा आराम पण नाही झाला आज दिवसभर. मी कारण ती झोपत नाही जास्त, त्याच्यामुळे मग तिला घेऊन घेऊन तिला थोडंसं खेळवत असं झोपली आहे आणि झोप झाली आहे कम्प्लीट असं अजिबात होत नाही.
अबो, अबो.
कारण हे कंटिन्यू हे असं काही ना काही चाललेलं असतं. तिला फक्त बघा बघा किती नखरे. हा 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 हा.
<laughs> आता का आता खूप म्हणजे बेस्ट यूज केस म्हणायचं वॉकरची.
तिला आता वॉकर आणायला पाहिजे. होय मनू, ए मनू,
तुला काय भारी वाटायला लागलंय.
चला आता माझं डोकं दुखतंय,
नवीन नवीन कपडे. हा नवीन तुझं बर्थडे का? तुझं बर्थडे का?
जुने झाले जुने.
तुझं बर्थडे का?
सो चला आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. आणि हे मनूचं असं कंटिन्यू चालू आहे. हां चला या.
हाय मनस्वी.
तिला एका जागेवर बसूच नाही वाटत. तिला एक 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 गोष्ट नवीन करायला यायली ना तर तिला ती एकदम मज्जा वाटते.
आणि ती मग आणि तिला आज जरा जास्त व्यवस्थित उभं राहते ना, मग ती मनाने मी धरलं पण नाही तिला, उभं राहिली आणि मागं सोडून दिलं तिनं.
त्यामुळे ती अशी किती करून किती नाही असं झालंय तिला.
आणि मी तेवढ्यात हात लावला, तिला एवढी भारी वाटलं, मग तिला वाटलं की मी माझं मी उभं राहिले.
हो बघा ठीक आहे, बघा ना बघा ना किती मज्जा वाटते तिला. हां जिंगल बेल जिंगल बेल. <laughs> हां चला, तिला जॉनी जॉनी एक खूप आवडतं. म्हणून Johnny Johnny yes papa, eating sugar no papa no, telling lies no papa no, open your mouth.
चलो चलो चलो.
तिला इतकी मजा येते ना, मी तिला खाऊ घालणार त्यामध्ये ओपन your mouth हसली की मग कसं तरी जबरदस्ती चमचा घालायचा असं चाललेलं असतं.
Johnny Johnny Manu Manu.
So चलो भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.